नर्मदे हर. आज परिक्रमेचा 44वा दिवस. चवनऋषी आश्रमातून आम्ही बाहेर पडलो. कुंडी या गावाकडे आम्ही जाणार. थोडा पगदंडी मार्ग, पुन्हा मेन रस्ता लागल्यानंतर पुन्हा डाव्या साईडनं पगदंडी मार्ग. नर्मदे हर. नर्मदे हर. ही कनाड नदी आहे. पाणी कमी आहे. ही नदी पायी पायीच पार केली. आणि ह्याच्यानंतर सीतावन. काही पुढे परिक्रमावासी आहेत, ते त्या ठिकाणी पुढे गेलेले आहेत. पुढेच हाच रस्ता सीतावनला या ठिकाणी जातो. नर्मदे हर. हे बाबा खूप दिवस आमच्यासोबत नव्हते, आज परत भेट झाली.
माईने भेट घालून दिली. माईची इच्छा होती परत भेटा. यांच्या चपला.
कनाड नदी. नर्मदे हर मैया, खूप दिवसानं भेट.
बिछडलेले परत भेटले. बिछडलेले भेटले परत.
धावे माना आता कोठे धावे माना, तुमचे चरण देखलिया भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, अवघा झाला जी आनंद.
ही कनाड नदी. कनाड नदीच्या काठी हे इंदोरीचे बाबा आहेत, ते विना घेऊन परिक्रमा या ठिकाणी करायलेत.
आवडी लाठी मुखाशी, आवडी लाठी मुखाशी, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला. तुका म्हणे आम्हा दोघे, तुका म्हणे आम्हा दोघे, विठ्ठल भोगे खरे माप, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, अवघा झाला श्री आनंद, भाग गेला शीन गेला.
नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा 44वा दिवस. 44व्या दिवशी पिपरी येथील ह्या आश्रमामध्ये आम्ही आलो. खाली हा परिक्रमावासियांना उतरण्यासाठीचा हॉल आहे. हा पूर्ण मोठा परिसर. पूर्ण मंदिर. वरच्या बाजूला मंदिर उघडायची बहुतेक वेळ उशिराची असेल. नर्मदा मंदिर, नर्मदा मैयाचे या ठिकाणी मंदिर दिसते. हे नर्मदा मैयाचं मंदिर. या दरवाजावर गणपतीचं या ठिकाणी चित्र. त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे. हा पूर्ण परिसर.
सकाळी आम्ही चवनऋषी आश्रमातून त्या ठिकाणी निघालो. सकाळी पूजा वगैरे, संध्या वगैरे करून निघाल्यानंतर वाटेमध्ये 12 किलोमीटरपर्यंत जंगल होतं. तर पूर्ण जंगल रस्ता होता. एकही माणूस रस्त्यात त्या ठिकाणी आम्हाला भेटला नाही. माणूस नाही, आश्रम नाही, काहीच नाही. कोणची व्यवस्था या ठिकाणी त्या 12 किलोमीटरमध्ये कुठेही नव्हती. त्याच्यानंतर कुंडी एक गाव लागलं. त्या कुंडीनंतर बघेल, बघेलनंतर त्या बघेलमध्ये तिथल्या आश्रमामध्ये परिक्रमावासियांसाठी जेवायची वगैरे व्यवस्था केलेली होती. त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांनी त्या ठिकाणी भोजन प्रसादी घेतली. त्याच्यानंतर पुढे मेहंदी खेडा, तराण्या आणि त्याच्यानंतर पुन्हा म्हणजे पूर्ण आजचा पूर्ण प्रवास हा जंगलमार्गे झालेला आहे. हा सगळा प्रवास जंगलमार्गे करून तरण्यानंतर एक नदी त्या ठिकाणी आम्ही पार केली. छोटीशी नदी होती. ती नदी पार करून आल्यानंतर पिपरी या गावामध्ये हा आश्रम, ह्या आश्रमामध्ये आम्ही आता 15-20 मिनटं झाले या ठिकाणी आलोत. या ठिकाणी दोन रस्ते, एकीकडून वर यायला, एकीकडून खाली जायला. सुंदर आणि छान असं मंदिर, नर्मदा मैयाचं मंदिर त्यांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. असा हा आजचा आमचा 44व्या दिवसाचा प्रवास या ठिकाणी आम्ही पूर्ण केला. आज वेळेत त्या ठिकाणी आश्रमामध्ये पोहोचलो. आता स्नान संध्या करून मैयाची पूजा करायची आणि आराम या ठिकाणी करायचा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.